नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या day 2 आपल्या Road Trip To Paradise या सिरीजच्या. आणि आजचा प्रवास आहे रतलामपासून चंदीगडपर्यंतचा विचार आहे. बघू कुठपर्यंत जाता येईल. सध्या वाजलेत सकाळचे 7 आणि आम्ही निघतोय रतलामवरनं. आणि रात्री इथे आराम वगैरे केला, जेवण मस्त झालेलं आहे. सो बघूया आज पण प्रवास कसा होतोय. अर्ली मॉर्निंग निघतोय तो ट्रॅफिक अवॉइड करायला. चला भेटूया पुढे जाऊ. आणि हो, प्रवास चालू करायच्या आधी ट्रिप मीटर करूया 0. ट्रिप ए आपण 0 करूया आणि बी जो आहे तो सेम ठेवू. सो आपल्याला कळेल की आपण एंटायर जर्नी कितीची केली आहे. ट्रिप ए आहे 632.5, सो 0 करूया, बी तसाच ठेवूया आणि ॲव्हरेज फ्यूल इकॉनॉमी वगैरे सगळं आपण जे आहे रिसेट करून टाकू. 70चं फ्यूल डिस्टन्स टू एम्प्टी दाखवतो आहे. बघू लवकरच पेट्रोल बहुतेक भरावंच लागेल. चला भेटूया. आणि शिवाय इथे हिस्ट्री देखील आपण मॅक्झिमम फ्यूल इकॉनॉमी ही मिळाली आहे, तर ही पण सुद्धा डिलीट करू. चला भेटूया पुढे. सो रतलामधून बाहेर निघाल्यावर साधारण 21-22 किलोमीटरवर आला आहे मुंबई दिल्ली हायवे. आता गुगल मॅप आम्हाला तिकडेच एंट्री करायला सांगतोय. अदरवाईज सरळ गेलो तर 4 तास 8 मिनटं स्लोअर रस्ता आहे, ज्याच्यावर टोल नाही आहे, पण याच्यावर टोल आहे. सो लवकर पोहोचू. तर चला आपण एक एक्सपिरियन्स फर्स्ट टाईम मुंबई दिल्ली हायवेवर. चला बघूया कसा आहे हायवे. तर आपली एंट्री तर झाली आहे टोल नाक्याला. आता बघूया आपल्याला रस्ता कुठून कसा दाखवतोय. चला मॅप कनेक्ट करूया पटकन आणि बघूया.
तर पेट्रोल भरून आता आम्ही लागलो आमच्या मार्गाला. मुंबई दिल्ली हायवेवरनं रस्ता दाखवतोय आपण. मगाशी मी म्हटलं की चंदीगड, पण ॲक्च्युली अंबालापर्यंत ट्राय करणार आहोत जायला, कारण मॅपवर बघितल्यावर अंबाला पण 12 तास दाखवत होतं. सो चंदीगड पॉसिबल नाही होणार आज, पण ॲटलिस्ट दिल्लीचा जो ट्रॅफिक आणि तो जो सर्व एरिया आहे, गर्दी असू शकते, तो आपल्याला एक्झिट करायचा आहे. सो आज प्लान तर तोच आहे, बघूया किती तो प्लान वर्कआउट होतोय आणि किती ऑन टाईम होतोय, because already आत्ताच 8 दाखवतोय, तो आता आता अजून लेट होईल. चला भेटूया मग परत. हायवे अतिशय सुंदर आहे. टोल किती जाईल माहीत नाही, पण 120 रुपये, सॉरी, 120चा स्पीड तुम्ही त्या म्हणजे 120च्या स्पीडने तुम्ही कार चालवू शकता आणि ट्रकवाल्यांना 100 स्पीड लिमिट दिलेली आहे. तर आपण फॅमिलीसोबत आहोत तो आपण आणि आपली गाडी काय एवढी सेफ नाही आहे, टू बी फ्रँक. सो 80-90 सफिशियंट आहे. चला भेटू परत. तर मगासपासून आपण चाललो आहे मुंबई दिल्ली एक्सप्रेस हायवेवर. 120चा लिमिट स्पीड आहे कारसाठी. रस्ता एकदम मक्खन आहे बनवलाय आणि स्ट्रेट बनवलाय, त्यामुळे गाडी एक स्पीडवर मेंटेन तर राहते, पण जर तुम्हाला झोप आली असेल तर थोडं रिस्की आहे, कारण कुठे ट्विस्ट टर्न्स नाही आणि गर्दी तर अजिबात नाही. म्हणजे खूप मायनर गाड्या दिसतील तुम्हाला. जशी आता मुंबईकडे आपल्या समृद्धी महामार्गावर जशी परिस्थिती आहे, सेम परिस्थिती इथे सुद्धा आहे. लिमिटेड व्हेकल्स दिसतील आणि मध्ये मध्ये बाईकवाले कुठून तरी घुसून येतील, सो थोडासा लक्ष ठेवून चालवायला लागेल. आता आम्हाला खूप लांब जायचं आहे, त्यामुळे मी हाय स्पीड किंवा जो इवन 120च्या जवळ पण 100च्या पण जवळ जात नाही.
तर मुंबई दिल्ली हायवेवरचा आमचा प्रवास इथेच संपला आहे. अजून पण पुढे काहीतरी कामं चालले त्यामुळे बंद केलं आहे आणि रामगंज मंडी म्हणून इथे आहे एरिया, तिथे एक्झिट दाखवला आहे. आता बघूया, स्पंदन पण उठलाय, नाश्ता वगैरे बघूया कुठे काय. घरचं स्नॅक्स तर खातोय आणि पुढे कसा रस्ता गेलाय आता कंटिन्यू असता तर थोडासा वेळ वाचला असता आणि गाडी पण फ्यूल इकॉनॉमी वगैरे सगळ्या गोष्टी चांगल्या मिळाल्या असत्या. बघूया चला. सो मध्य प्रदेशमधून बाहेर पडून आता आपण एंटर करतोय राजस्थानमध्ये. आणि हे आहे समोर टोल नाका.
मम्मी, mummy, काका गेले.
I think कारवाल्यां फोर व्हीलरसाठी नाही आहे, कारसाठीच आहे बहुतेक, सॉरी ट्रकसाठी आहे. सो सक्सेसफुली आपण त्याच्यामध्ये एंटर करतोय आपला. सो सक्सेसफुली आपण राजस्थानमध्ये एंटर केलं आहे आणि काल मध्य प्रदेशमध्ये होतो, आता राजस्थानमध्ये. थोड्याच वेळात पुढे कोटा पण बहुतेक दाखवत होतं साईन बोर्डवर. बघूया काय येतंय. चला, तरीच एंट्री केल्या गेल्या बऱ्याच ठिकाणी लाद्यांची दुकानं दिसली. सगळे मार्बल शॉप आहेत, राईटला पण तसेच मार्बल शॉप्स आहेत. चला भेटू नंतर. आत्ता मॅपने आतल्या साईडला आलोय. काहीतरी एकदम हिस्टॉरिकल मस्त बिल्डिंग आहे. आतमध्ये जायला तर आहे पण काही नाव वगैरे लिहिलेलं नाहीये. आणि हा एक टायगर रिझर्व्ह मधनं आता आम्ही चाललोय. जो एरिया आहे सगळा तो टायगर रिझर्व्ह मधला आहे. प्राणी वगैरे इथे दिसतात. चला बघूया. बऱ्याच वेळाने असा काहीतरी डोंगर लागलाय ज्याच्यात जंगल दिसेल. तो ज्या टायगर रिझर्व्ह मध्ये होतो आपण त्याचं नाव होतं मुकुंदरा टायगर रिझर्व्ह. रस्ता पूर्ण जंगलांमधून आला, म्हणजे रेल्वेचा ट्रॅक पण होता. म्हणजे दिवसा एवढ्या उन्हाचा मला नाही वाटत भाग दिसायचे चान्सेस होते. चला बघूया आता. अजून 40 किलोमीटरवर कोटा दाखवतोय. कसा रूट जातोय आपला, कुठून रस्ता जातोय. चला भेटू मग. पुन्हा एकदा आपल्याला रस्ता घेऊन आलाय दिल्ली मुंबई वडोदरा एक्सप्रेस वेवर. मध्ये जे काम चालू होतं त्यामुळे आपण बाहेर आलो होतो आणि राजस्थानच्या छोट्या छोट्या काही एरियातनं फिरून आलो बाहेर आणि परत एकदा हायवेवर चढतोय. आता बघूया अजून एकदा मेन रोडला कनेक्ट केल्यावर किती वेळ याच रोडवर राहायचंय ते पण समजेल. सो चला मेन हायवेला कनेक्ट झालेलो आहे आणि I think 81 kilometre नंतर आपल्याला एक्झिट दाखवतोय. सो let's see काय होत आहे. चला.
सो आपला 81 किलोमीटरचा प्रवास मुंबई बडोदा दिल्ली हायवेवर संपलेला आहे. परत एकदा लबानवरनं आपल्याला एक्झिट घ्यायला सांगितलं आहे. पुरे बॅरिकेड <clears throat> टाकले, ज्यामुळे मे बी काहीतरी अजून कामं बाकीच आहेत. ते घेऊया इथून एक्झिट आणि आता बघूया मॅप आपल्याला कुठल्या रस्त्याने कसा घेऊन जातोय. चला, आणि मगाशी I think 150 किलोमीटरसाठी 390चा आपल्याला टोल लागला. आता हे अराउंड 80 किलोमीटर, 81 किलोमीटर होतं. बघूया आपला किती टोल कट होतोय. तर आता आपण थांबलोय एका गावात. गावाचं नाव तर एक्झॅक्ट माहिती नाही आपण कुठे आहोत. लालसोट कोटा मेगा हायवे म्हणून रोड आहे त्याच्यावर आहोत. तर स्पंदनचं जेवण वगैरे करण्यासाठी आणि आपला पण कुकर इथेच लागेल, म्हणजे बाहेर कुठे खायची गरज नाही पडणार. आणि राजस्थानमध्येच आहोत अजून, राजस्थान क्रॉस नाही केलं, भयंकर गरमी आहे. सो कुकर लावू, भात वगैरे बनवून घेऊ आणि ऑन the way मग आम्ही कुठेही खाऊ शकतो. आणि याला मिक्सरमध्ये वगैरे बारीक करून घेऊ. सो दोन्ही गोष्टी सॉर्ट होऊन जातील. चलो बाय. सो लंच ब्रेक करून आता आम्ही निघालो इकडनं आणि हे काहीतरी कन्स्ट्रक्शन साईट चालू आहे राजस्थानमध्येच आहोत अजून. आता बघूया, भयंकर उन्हाळा आहे, 43 डिग्री टेम्परेचर आत्ता आहे मे मध्ये. आणि इकडे लोकल्सला विचारलं होतं एखादा, तो बोलतो जूनमध्ये 50 डिग्रीपर्यंत टेम्परेचर जातं. सॉलिड डेंजरवाला सिच्युएशन आहे. जेवढं लवकर होईल तेवढ्या लवकर इकडनं राजस्थान स्टेटमधनं बाहेर पडू आणि मग बघू जिथपर्यंत जाता येईल तिथपर्यंत जाऊ. चला भेटू मग. परत आपण राजस्थानच्या आतील भागातून बाहेर आलोय आणि परत एकदा आपली गाडी जाते आहे national highway 4 Mumbai Vadodara Delhi highway express way म्हणूया. तर तिसऱ्यांदा असं होतं आजच्या दिवसभरात की आम्ही इथे चाललोय. मधल्या मधल्या पॅचवर कामं चालली आहेत, त्याच्यामुळे मध्ये रस्त्या बाहेर येते गाडी हायवेवरून, मध्येच हायवेवर परत जाते, असंच चालू आहे सध्या. चला जाऊया हायवेवर, आता भेटू हायवेवर. अम्मा डायरेक्ट गाडी चालवते बघ मुंबई दिल्ली हायवेवर.
मुंबई नाली.
मुंबई दिल्ली हायवेवर डायरेक्ट गाडी चालवते, कोण नाही मागे, टेन्शन नको घेऊ, इथे ठेव फक्त. कुठे गाडी चालवते मम्मा?
फुले.
पुले चालवते.
घरी नको पकडू.
नको पकडू.
नाही, नको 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 पकडू ते.
मागे बघा, मागच्या मिरर मधून मागे बघत राहा. मल्टीटास्किंग.
ददी बांध डाली बांध 5 6 7 8 1
मला काय कळत नाही.
अंदाज नंतर येईल लगेच एका दिवसात सगळं.
6 7 8 9 7 दादा हात चल
तिसऱ्या गिअरवर ऑटोमॅटिक गेली 27च्या स्पीडला. चालव चालव, मागे मागे लक्ष ठेव, मागून कोण येत नाही ना. आला तर थोडासा हात थांब जरा रे,
चल नको ना हात चल
थांब संध्या, पण कसं चालवतो मला समजत नाही.
गाडी इकडे येते.
तिकडे गेली तर तिच्याकडे.
टाईट नाही पकडायचा, थोडं हात लूज ठेवायचा, काय पण करता येईल आपल्याला.
दादी चला.
असं घट्ट काहीतरी लोखंड हँडल पकडलं असं नाही पकडायचं. दे रेस. तो परत लाल सोट कोथूनसाठी जो लेफ्ट आहे तिथून आपल्याला एक्सप्रेस वे वरून बाहेर पडावं लागतंय. परत I think इथूनच परत पुढे रेतीचे ढिगारे टाकले आहेत, जे म्हणजे कामं काहीतरी चालू आहेत अजून पण. बघ गेअर सरकवला. आता आपल्याला एक्झिट करावं लागेल आणि दुसऱ्या रूटनी जावं लागेल. तर बघूया आता एवढ्या पॅचसाठी आपल्याला किती टोल लागला आहे. लाल सोटचं एक्झिट घेऊन आपण परत फिरून राऊंड मारला आणि परत इथून आता एंट्री करतोय आणि सेम परत टोल लागतोय. परत वेगळा टोल पे तिथून एंट्री होईल आणि एक्झिटला परत वेगळा टोल आकारला जाईल. ते डबल डबल कामं का केली आणि का मध्ये तेवढा पॅच रिकामा ठेवलाय त्यांचा यांनाच माहिती. तर आम्ही थांबलोय दिल्ली मुंबई हायवेवर एका ठिकाणी. सर काय रेस्ट एरिया आहे, माझ्या मागे बघू शकतात, हा सगळा रेस्ट एरिया आहे जेवढा पण आहे. पण अजून इथे काम चालू आहे, त्याच्यामुळे आपल्याला रेस्ट एरियामध्ये काहीच मिळणार नाही. जर या रूटला कधी याल तर लक्षात ठेवा की मोस्टली मला तरी एकच रूटवर एकच रेस्ट एरिया जो आहे तो चालू मिळाला, बाकी असा कुठलाच रेस्ट एरिया चालू नाहीये. अजून पण तिथे कामं चालू आहेत, त्यामुळे नाही वॉशरूमची अवेलेबिलिटी आहे ना जेवणाची ना खाण्याची, काहीच नाहीये. फक्त एरिया आहे जिथे कन्स्ट्रक्शन झाले आहेत, बिल्डिंग झालेले आहेत, रोड्स आहेत आतमध्ये, बट अजून काही नाहीये. सो असे ट्रक्स वगैरे येऊन पार्क असतात, त्यांचे लेबर्स काही काम करणारे आहेत, कॉन्ट्रॅक्टर आहेत, ती लोक असतात. सो आम्ही आलो होतो थोडंसं स्पंदनला जेवायला घालायचं होतं म्हणून थांबलो होतो. आता चाललोय परत. अजून 200 किलोमीटर नंतर आम्हाला एक्झिट दाखवतोय. <clears throat> So बघूया आता कंटिन्यू 200 किलोमीटर याच हायवेला आहोत. हायवे चालवायला मस्त आहे, पण खूप लॉंग टाइम साठी खूप बोरिंग आहे, कंटाळा येतो सतत स्ट्रेट फॉरवर्ड तुम्ही चालताय स्ट्रेट मध्ये लाईन मध्ये, no twist no turns no घाट. चला गाडी आतापर्यंत तरी मस्त साथ देते, I hope पुढे पण दे. चला भेटू परत, बाय. आज दिवसभरात आपण चाललो आहे 474 किलोमीटर. अजून आपला जो एक्झिट आहे तो आहे 172 किलोमीटर लांब, म्हणजे ऑलमोस्ट आज पण 500 600 किलोमीटर होते. बघू कुठपर्यंत जाता येतं आणि कुठे स्टेसाठी चांगलं काय मिळतंय का, कारण दिल्ली बायपास करून जाणार आहे आमचा रस्ता, दिल्लीमध्ये जाणार नाही. सो बाहेर आउटस्कर्टमध्ये काय स्टेचं ऑप्शन मिळतं ते बघू आणि मग तसं आपला आजचा दिवस संपवूया. चला भेटूया आता याच रोडवर कंटिन्यू अजून 171 किलोमीटर. तर वाजलेत संध्याकाळचे 8:30 आणि आमचा प्रवास झाला 648 किलोमीटरचा आजच्या दिवसाचा. टोटल तर अजून जास्त झालाय. आता आपण घेतोय मुंबई दिल्ली हायवेवरून फायनल एक्झिट, सरळ दिल्ली आणि गुरुग्राम. आपल्याला इथून लेफ्ट घ्यायचा आहे
Continue for 1.5 kilometers.
आणि 1.5 किलोमीटरचा यांचा एक्झिट सर्कल आहे, तो होऊन मग टोल नाक्याला जे आहे फीज जे काही त्यांचे आता झाले असतील टोल, तो पेड होईल. चला बघूया आणि त्याच्यानंतर मग आपण बघू आता ऑन the way कुठे आपल्याला राहायची सोय होते किंवा किती अजून पुढे जाता येते तोपर्यंत जाऊया. चला बाय. नमस्कार सगळ्यांना. सो आपण आता पोहोचलेलो आहोत रोहतक, मध्य प्रदेश, हां मध्य, सॉरी मध्य प्रदेश नाही, रोहतक हरियाणामध्ये पोहोचलोय. सकाळी मध्य प्रदेशमध्ये होतो, दुपारचा लंच राजस्थानमध्ये झाला आणि आता रात्रीचं डिनर आणि झोपायला आपण आलो आहे हरियाणामध्ये. सो दिल्ली क्रॉस करून, गुरुग्राम क्रॉस करून आम्ही आलो, त्यामुळे थोडासा लेट झाला आणि हॉटेल पण लवकर चांगलं मिळत नव्हतं, त्यामुळे टाइम पण गेला. पण शोधत शोधत शेवटी आम्ही रोहतक सिटीमध्ये आलो आणि मस्तनाथ बाबा युनिव्हर्सिटीपासूनच पुढे एक चौक आहे, तिथेच हे हॉटेल आहे. नाव मी इथे खाली देईल तुम्हाला जे काय असेल ते, किंवा फोटोज टाकून देईल. तो रूम 1000 रुपयात मिळाली आहे, AC room आहे आणि आम्हाला ॲक्च्युली झोपायचंच आहे, उद्या सकाळी परत निघायचं आहे, त्यामुळे ठीक आहे. आम्ही आता रात्री उशीर झाल्यामुळे जास्त शोधायचा प्रयत्न देखील केला नाही. तर एवढंच हे रूम आहे, TV वगैरे आहे, वॉशरूम आहे, हे एंट्रन्स डोर आहे, बेड आहे. अनाया चाललाय, गाणी पण चाललंय आणि आपला संसार देखील इथे काढून ठेवलाय सगळा. सोबत टॉवेल, सोप, शॅम्पू, ऑइल आणि एक वॉटर बॉटल पण मिळाली आहे. सो सर्व्हिसच्यामुळे बरंच आहे, चांगलं आहे कम्पेअर टू काल जे मिळालं होतं.
तर चला आता चला भेटूया परत. मोस्टली आता काही नाहीये, उद्या इथून डायरेक्ट मनालीचा प्लान आहे, बट रोड कंडिशन आणि कसं ट्रॅफिक काय त्याच्यावर डिपेंड आहे की कुठपर्यंत पोहोचतोय. सो बघूया, सकाळी लवकर निघू आणि भेटूया. चलो बाय. आणि हो, जर व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि अजून भारी भारी व्ह्यू घेऊन येणार आहे, त्यामुळे पुढचे व्हिडिओ पण नक्की बघा. आणि या सिरीजमध्ये पूर्ण ट्रिपची सिरीजच्या शेवटी पूर्ण ट्रिपमध्ये जो खर्च झाला ते पण मी एक्सप्लेन किंवा तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. चलो बाय.